पंढरीनाथ फडके यांचा तुम्हाला माहीतच असेल भावांनो, आज मृत्यू झालेला आहे. जेव्हा ते भेटेल पुन्हा तो मला अटक करा, ते गाणं तुम्ही तर तुम्हाला ऐकेलच असं नाही का, जेव्हा भेटेल पुण्यात मला अटक करा पुण्यात, ते असं आहे. तर आहे ना, बैलगाडा शर्यतीमध्ये हे किंग होते कोण, पंढरीनाथ फडके. आणि यांच्यावर आहे ना डायरेक्ट यांना अटक पण केलेलं आहे. आणि <clears throat> तुम्हाला सांगतो, पोलिसांनी खूप मोठं लक्ष दिलं होतं नाही का. आणि यांचं दुखण्याचं कारण आहे ना, यांचं दुखत होतं तर लोकांनी काय केलं, प्लॅन बनवला बरोबर त्यांच्या शत्रूंना, आणि त्यांनी प्लॅन बनवला ना आणि ना त्यांना संपवायचं म्हणते त्यांना. पण आता काय झालं मॅटर, तुम्हाला आहे ना हे हळूहळू वर निघणार आहे तसं. पण आता आहे ना, पण ते म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं आहे त्यांना अटॅक आला आणि त्यांना काही हृदय म्हणजे 5-6 दिवसापासूनच ते आजारी होते असं सांगितलं आहे त्यांनी. आता काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते माहीत नाही, पण पोलिसांनी एन्काउंटर केला असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. पण असं नाही झालेलं भावांनो, कारण की ना त्यांनी डॉक्टरांनी डायरेक्ट खात्रीशी सांगितले आणि प्रमाणपत्र पण मृत्यू दाखला पण भेटेला आहे त्यांचा. आणि सगळे बारीक निरीक एवढं पण हे नाही आहे. आणि कोणी एन्काउंटर विनकाउंटर केला असं पोलिसांनी आज तुम्हाला ऐकलं असं तर हे सगळं खोटं आहे. तर एन्काउंटर नाही केलेला. पंढरीनाथ फडके एक नंबर माणूस होते, त्यांना श्रद्धांजली देऊ. धन्यवाद.